नमस्कार, V A J Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Mega Bharti दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात जो गोंधळ निर्माण झालेला आहे त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत की नेमक्या कोणत्या परीक्षा M P S C मार्फत होणार आहेत, कोणत्या परीक्षा T C S I B P S मार्फत घेणार आहेत आणि ही सर्व माहिती आज एका माहितीच्या अधिकारातून जी काही माहिती मिळालेली आहे ती संपूर्ण सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे आणि मुलांमध्ये प्रचंड गैरसमज निर्माण झालेले आहेत. मुलांना नेमकं कळत नाही की त्याचा अर्थ काय आहे. मग तेच सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या डोक्यातला सगळा गोंधळ दूर होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J Academy हे जे आपले युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आगामी सगळ्या सरळ सेवा भरतीसाठी एकच रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. यामध्ये संपूर्ण सरळ सेवा भरतीचा सिलेबस तुमचा कव्हर होणार आहे. यामध्ये टेस्ट सिरीज दिलेले आहेत, ई बुक दिलेलं आहे, तसंच रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा यामध्ये दिलेले आहेत. सुरुवातीला ना या परिपत्र म्हणजे परिपत्रक नाही, माहितीच्या अधिकारातून जी माहिती मिळालेली आहे त्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण आधी पाहूयात आणि मग मी तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून देतो. तर या ठिकाणी पहा, सामान्य प्रशासन विभागाला हे माहितीच्या अधिकारामध्ये माहिती विचारली होती. काय माहिती होती की आपला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजीचा ऑनलाईन माहिती माहितीसाठीचा अर्ज आणि तिथे क्रमांक वगैरे दिलेला आहे. आता ज्यांनी टाकला होता त्यांचं नाव आहे, पण ते नाव इथे दिलेलं नाही. उपरोक्त संदर्भाधीन आपला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजीचा ऑनलाईन अर्ज या कार्यालयात दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला आहे. पुढे पहा, मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या घोषणेनुसार महाराष्ट्र शासनातील सर्व वर्ग अ ते वर्ग क पर्यंतची पदे दोन हजार सव्वीस पासून ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची घोषणा केली व त्या संदर्भात जी आर सुद्धा आला. यांनी यावर काम करण्यासाठी एक समिती नेमली. समितीने कोणकोणती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग केले गेले आहे व केले जाणार आहे याची यादी आम्हाला पुरवावी व यामध्ये महानगरपालिका व जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश असेल का ते कळवावे ही विनंती. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे ज्यांनी कोणी माहितीचा अधिकार टाकला होता त्यांनी काय विचारलं होतं की महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या परीक्षा M P S C मार्फत होणार आहेत का, तसंच जी काही म्हणजे कोणत्या कोणत्या परीक्षा M P S C मार्फत घेतल्या जाणार आहेत त्याची यादी देण्यात यावी. याबाबत नमूद कर आता उत्तर काय दिले ते पहा. याबाबत नमूद करण्यात येते की सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस नुसार राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अ राजपत्रित व गट क वाहन चालक वगळून पर्यायी सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सर्व प्रशासकीय विभागांच्या संबंधातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर पदे सरळ सेवेने भरण्यासाठी या पदांच्या संवर्गाच्या वर्गीकरणाची कार्यवाही चालू आहे. तथापि सदर पदांमध्ये महानगरपालिका व जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश केला जाणार नाही. म्हणजे यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे की महानगरपालिका व जिल्हा परिषदे ही जी भरती आहे ही T C S I B P S मार्फतच होईल. यांच्या परीक्षा एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणार नाहीत. सर्वच पदं आली त्याच्यातली महानगरपालिका आणि जिल्हा परिषदे. मग आता राहिला प्रश्न जे उर्वरित आहेत त्यांचं काय? आता एक लक्षात ठेवा, यामध्ये यांनी नवीन माहिती काही दिलेली नाहीये. जो काही अठरा जुलै दोन हजार चोवीस ला जी आर आला होता की गट क पर्यंतच्या सगळ्या परीक्षा एम पी एस सी मार्फत घेण्यात याव्यात, तर तीच माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं गोंधळून जाऊ नका. हे काही शासनाचं परिपत्रक नाही, ऑफिशियल जी आर नाहीये. फक्त माहितीच्या अधिक अधिकारात सामान्य प्रशासन विभागानं दिलेली माहिती आहे. फक्त यातून आपल्याला हे तर आधीपासून माहिती होतं की महानगरपालिका, जिल्हा परिषदा लगेच एम पी एस सी कडे जाणार नाहीत, त्या टी सी एस आणि I B P S मार्फतच होतील. आणि राहिला प्रश्न इतर जे पद आहेत, तलाठी आहेत, नगर परिषद आहेत, त्याचं काय? तर नगर परिषदेमध्ये जे गट ड ची पद आहेत ते तर T C S I B P S मार्फतच होणार आहेत, कारण गट डच्या परीक्षा एम पी एस सी घेणार नाही असं जी आर मध्ये स्पष्ट केलेलं आहे. मग उर्वरित जी गट क ची पद आहेत नगर परिषदेची, तसंच तलाठीचं पद आहे, तर या संदर्भातच मुलांमध्ये संभ्रम आहे की जर दोन हजार सव्वीस मध्ये जाहिराती येणार गट कच्या, मग त्या एम पी एस सी घेणार की T C S I B P S घेणार? तर त्या संदर्भात त्यांनी एवढंच सांगितलंय की जे काही पद आहेत त्यांचं वर्गीकरण करण्याची कार्यवाही चालू आहे. त्यामुळं अजून निश्चित असं काही नवीन माहिती यांनी अशी काही दिलेली नाही या माहितीच्या अधिकारातून. जी आधीची माहिती आहे तीच माहिती त्यांनी वेगळ्या स्वरूपामध्ये मांडलेली आहे. त्यामुळं गोंधळून जाऊ नका. एकच करा, परीक्षा टी सी एस घेऊ किंवा I B P S घेऊ किंवा एम पी एस सी घेऊ, अभ्यास बंद करू नका. आणि प्र एक प्रश्न पडतो की एम पी एस सी मार्फत परीक्षा होणार असेल तर अभ्यासाचं स्वरूप वेगळं ठेवावं लागतं, T C S I B P S मार्फत परीक्षा होणार असेल तर त्याचं अभ्यासाचं स्वरूप वेगळं असतं. त्यामुळं मुलं गोंधळून गेलेले आहेत. तर शासनाने लवकरात लवकर या संदर्भात एक परिपत्रक काढून मुलांचा संभ्रम दूर करावा की नेमकं वस्तुस्थिती काय, खरंच दोन हजार सव्वीस मध्ये गटच्या टी सी आपलं तलाठी झालं, नगर परिषद झालं किंवा इतरही परीक्षा आहेत त्या एम पी एस सी घेणार आहे का अजून त्याला थोडासा वेळ लागणार आहे. म्हणजे ना मुलांना एक अभ्यासाची दिशा मिळेल, कशा पद्धतीनं अभ्यास करायचा हे त्यांना कळेल. तर याच्यातून नवीन असं काही मिळालेलं नाही मित्रांनो, पण जो काही आपला अभ्यास आहे म्हणजे त्याच्यामध्ये जी केचे सगळे विषय आले, मराठी व्याकरण आहे, इंग्लिश ग्रामर आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, विज्ञान आहे, हा अभ्यास तुम्ही करून ठेवा. हाच अभ्यास असतो, फक्त प्रश्न विचारण्याचं स्वरूप बदललेलं असतं. आणि एम पी एस सी मध्ये सामान्य ज्ञानावर जास्त त्यांनी भर दिलेला असतो, म्हणजे इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान, चालू घडामोडी याच्यावर हा सिलेबस इकडे सुद्धा आहे. त्यामुळे या विषयांचा अभ्यास चालू ठेवा, डीपमध्ये अभ्यास करा. मग तो एम पी एस सी घेऊ किंवा T C S I B P S घेऊ, काही तुम्हाला टेन्शन येणार नाही, त्या अभ्यासाचा तुम्हाला फायदाच होईल. पण शासनाने लवकरात लवकर ह्या गोष्टी स्पष्ट कराव्या. पण हे स्पष्ट झालंय की महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेची भरती ही टी सी एस किंवा I B P S मार्फतच होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी जे आपलं व्ही ए जे अकॅडमी हे जे आपलं युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.